मनोज मुख्यमंत्री झाला तर मी तर आमदार होऊन जाईल, न लढता मंत्री होऊन जाईल, काही ना काही होईल ना. मुख्यमंत्र्याचं मनोजची सही मी केलेली आहे. 100% नुकसान झालं. 10 महिन्यापूर्वीच मराठवाड्यातील सर्व मराठा समाज ओबीसीत गेला असता. एक तर माझं चुकत असेल किंवा मनोजचं चुकत असेल, काहीतरी चुकत असेल म्हणूनच मागणी पूर्ण होत नाही ना. मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या की महाराष्ट्रातील मराठा जो आहे तो 80% मराठा ओबीसीतच आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं times of democracy TOD मराठीमध्ये. राज्यात आणि देशात सर्वात चर्चेचा विषय म्हणजे आरक्षण, maratha aarakshan. Manoj Jarange Patil यांचे जुने सहकारी मागच्या 30 वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी जे नेहमी आग्रही भूमिका मांडत आहेत, अनेक मुख्यमंत्र्यांशी त्यांनी संवाद साधलेला आहे. ही प्रक्रिया आरक्षणाची जवळून पाहिलेली आहे. खरंच मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण भेटलं असतं का, याच विषयी चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत किशोर चव्हाण सर. सर, खूप खूप स्वागत आहे आपलं times of democracy TOD मराठीमध्ये.
धन्यवाद. मी थोडक्यात माझा परिचय करून देतो. मी किशोर चव्हाण, राहणार छत्रपती संभाजीनगरचा. इंद्र साहनी केसमध्ये 1992ला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की राज्यात आरक्षण द्यायचं असेल तर एक आयोग घटनात्मक नेमा, तो आयोग जे कोणी मागणी करेल त्याचा अभ्यास करून सरकारला अहवाल दिला आणि सरकार त्यावर निर्णय घेईल, अशातली प्रक्रिया चालू झाली. आम्ही 94 पासून सामाजिक जीवनात काम करायला लागलो. आमचे प्राध्यापक देवीदास वडजे सर, छावा संघटने संस्थापक, त्यांच्या सहकार्यात आम्ही काम करायला सुरुवात केली. आणि माझा परिचय अजून एक देतोय की माझे वडील स्वातंत्र्य सेनानी, आमचा मराठवाडा हैदराबाद स्वातंत्र्य लढा, निजाम रजाकार विरुद्ध वडील स्वातंत्र्य सेनानी लढले आणि आम्ही जो भारत देश स्वातंत्र्य झाला, आम्ही एक 13 महिन्यानंतर आम्ही स्वातंत्र्य झालो. ही पार्श्वभूमी माझी महत्त्वाची याच्यासाठी सांगणे पहिल्या वेळेस सांगतोय की हा मराठवाडा आमचा निजाममध्ये होता. निजाममध्ये स्वतंत्र झाल्यानंतर म्हणजे भारत देश स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947ला, आम्ही स्वतंत्र झालो 17 सप्टेंबर 1948ला. म्हणजे 13 महिने जो अत्याचार आम्ही तिथं सहन केला रजाकाराचा, आणि तो अत्याचार म्हणजे एक नवीन आज सांगतोय तो का सहन करावा लागला.
लेट.
भारत सरकार आणि निजामाचा करार झाला होता 1 वर्षाचा, जैसे ते तसेच राहायचे. त्यामुळं भारत सरकारलाही हे आमच्या हैदराबाद स्टेटमध्ये हस्तक्षेप करता येत नव्हता, म्हणून रजाकारांनी आमच्यावर 13 महिने फार अत्याचार केले. फार म्हणजे फार सांगता येणार नाही. अनेक रेप हे अशा अनेक घटना झाल्या. त्या काळात ज्या मराठवाड्याच्या आपल्या किंवा हैदराबाद स्टेटच्या लोकांनी लढले त्याच्यात वडिलांचा सहभाग होता, त्यांचेच संस्कार आमच्यावर आले. ह्या आरक्षणाच्या लढाईत प्रत्येक आयोगाकडे, खत्री आयोगाकडून तर आत्ताच्या आयोगाकडे आम्ही निरगुडे आयोगापर्यंत मांडलं आरक्षण. आणि राहिला मुख्यमंत्री मनोहर जोशीपासून ते eknath shinde जे आहे आत्ताचे, यांच्यासमोर सुद्धा 2 वेळेस मीच विषय मांडलेला आहे. तर ह्या पूर्ण वेळ आम्ही ह्या चळवळीला वाहून घेतलेलं आहे. maratha aarakshan, maratha aarakshan, maratha aarakshan. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण नाकारल्यानंतर मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण, आणि ते नाकारल्यानंतर किंवा त्यांना काही अडचण येऊ नये म्हणून मराठवाड्यातील आमच्या मराठा समाजाची हैदराबाद स्टेटमध्ये जनगणनेमध्ये 1901मध्ये सर्व मराठा समाजाची जात म्हणून कुंभी जात लिहिल्या गेली. हैदराबाद गेजेटियर जे आहेत त्याच्यातही आमची जात कुंभी कुंभी मराठा लिहिल्या गेली. म्हणून ती मागणी आमची आली की बा मराठवाड्यातील मराठ्यांना कुंभी जात प्रमाणपत्र ही मागणी घेऊन आपण पुढे आलेलो आहोत. अशातला आमचा परिचय.
पहिल्यांदा मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्यावं ही जी तुमची भूमिका होती, या सगळ्यांमध्ये कोणाची भूमिका खरी आहे आणि न्यायालयीन चौकटीमध्ये बसणारी आहे, या सगळ्यांकडे कसं बघायचं?
नाही, सुरुवातच ही Manoj Jarange Patil यांची आंदोलनाची मागणीच प्रामुख्याने ही होती की मराठवाड्यातील मराठा समाजाला कुंभी जात प्रमाणपत्र ते ती का, कारण त्यांनी मला पाठवलं होतं. लक्षात घ्या, वडी काळ्याला आंदोलन चालू होणार होतं 4 फेब्रुवारीपासून. 3 फेब्रुवारीलाच माननीय मुख्यमंत्री eknath शिंदेंचा मनोज जरांगे पाटलाला फोन आला की तुम्ही आंदोलन चालू करताय तर तुमचं एक शिष्टमंडळ पाठवा. मनोज जरांगे पाटीलांनी मला सांगितलं 3 तारखेला रात्री का मुख्यमंत्र्याचा फोन आला आहे, समाजाचा मोठा प्रश्न आहे, तुम्ही अनेक वर्षापासून यावर काम करताय, तर तुम्ही ही समाजाची बाजू जाऊन तिथं मांडा. म्हणून मला जाता आलं. माझा तर काही मुख्यमंत्र्यांनी मला काही बोलवलं नव्हतं. मग तिथं गेल्यानंतर मी जसं सुरुवातीला परिचय सांगितला की सुरुवातीला हा प्रश्न आला की सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील मराठा आरक्षण नाकारलं, ओबीसी समावेशाचं आयोगाचा अहवाल नाकारला, 50% वरचं नाकारलं आणि आपलं आरक्षण रद्द झालं. तर मी कोणत्या तोंडाने मागू मुख्यमंत्र्याला पुन्हा की महाराष्ट्रातील मराठ्याला आरक्षण द्या? मग मी तिथं प्रश्न मांडला माननीय मुख्यमंत्र्यांना की मराठवाड्यातील मराठा समाजाला कुंभी जातीचे प्रमाणपत्र द्या. मग ते का द्या? तर आमची जनगणनेत नोंद, आम्ही हैदराबाद स्टेटचे लोक आहोत, जनगणनेत नोंद काय आमची कुंभी म्हणून आहे. म्हणजे आज सगळ्यांना माहिती आहे, चळवळीच्या लोकांना माहिती आहे, तुमच्या माध्यमातून समाजाला माहिती आहे, सरकारला माहिती आहे. तुम्हाला मला धर्म बदलता येतो पण जात बदलता येत नाही. मग आमची जात तर काय लिहिलेली आहे? कुंभी म्हणून लिहिलेली आहे. गॅजेटियरमध्ये पण आमची नोंद कुंभी कुंभी मराठा लिहिली. आणि हे बशी मी मुख्यमंत्र्यांना दिले, प्रेझेंट केले, तिथे कागदपत्र दिले. याबरोबर हे सांगितलं की आम्ही हैदराबाद स्टेटचे लोक आहोत, तुमच्या महाराष्ट्राचा आणि आमचा काही संबंध नव्हता. 1 मे 1960 पर्यंत आम्ही तिकडं होतो, त्या राज्यातून तुमच्या राज्यात आलो, विदर्भ त्या राज्यातून महाराष्ट्रात आला. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली? 1 मे 1960ला.
56 पासून ही प्रक्रिया झाली. मी त्यांना हेही सांगितलं की महाराष्ट्रात येण्यापूर्वी आम्ही हैदराबादमध्ये राज्यात ओबीसीत होतो. हेही सांगितलं की पूर्ण भारतात भाषा प्रांत रचनेत पहिलं राज्य निर्माण झालं असेल 1953ला तर आंध्र प्रदेश. मग आम्ही तिथं असताना ओबीसीत आहेत. बरं, तिथून फक्त मराठेच तुमच्या राज्यात आले का मराठवाड्यात? नाही, सर्व ओपनचा आला, SC आला, ST आला, OBC आला, सगळे आले. या महाराष्ट्र सरकारने काय केलं, जो SC होता त्याला SCत टाकलं, ST होता त्याला STत टाकलं, OBC होता त्यांना OBCत टाकलं. मग आम्ही तर OBC होतो ना, त्याच वेळेस आम्हाला OBCत टाकलं असतं तर 60 पासून 62 67 पासून आम्हाला आरक्षण मिळालं असतं आणि आमची आत्महत्या झाल्या नसत्या. जे आज मराठवाड्यात अहवाल आहे आमच्या विभागीय आयुक्ताचा मराठवाड्याचा की 90% ज्या आत्महत्या झाल्या मराठवाड्यात त्या मराठ्यांच्या झाल्या. मग माझं म्हणणं असं आहे की तुम्ही त्याच वेळेस त्यांना न्याय दिला असता, मराठ्यांना काय न्याय दिला असता? सगळ्या ओबीसींना तुम्ही ओबीसीत घातलं, बरं मराठ्यांना काढलं. माझा मुख्यमंत्र्यांना प्रश्न होता, तुम्ही काढायसाठी आमचा आयोग नियुक्त केला का मागच्या मुख्यमंत्र्यांनी, प्रशासनाने, कोणी आयोग नाही, एक समितीने आम्हाला डायरेक्ट असताना काढून दिलं. मग हे काढून दिल्यानंतर नुकसान काय झालं? मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण असताना मिळालं नसल्यामुळे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक परिस्थिती खराब झाली. शेतीचं सगळ्यांनाच माहिती आहे काय अवस्था आहे. मग तिथला माणूस मरणार नाही तर काय करणार? मग याची जबाबदारी कोणाची? आमची नाही, महाराष्ट्र सरकारची जबाबदारी आहे की आमच्या हे तुम्ही आमचा अधिकार आम्हाला दिला नसता तर आमचे मराठ्यांचे 90% लोक मेले नसते. आम्ही म्हणलं ते झालं ते झालं. यावर अजून तुम्हाला अजून सांगतो की मी मुख्यमंत्र्याच्या प्रशासनाच्या वेळेस सगळे प्रशासकीय अधिकारी बसले होते, ॲडव्होकेट जनरल पहिल्या वेळेस मुख्यमंत्र्यासोबत बसले होते. आजपर्यंत कधी बसले नाही, मनोहर जोशीपासून तर आजपर्यंत जे मुख्यमंत्र्यांनी बैठक कधी नाही. eknath shinde साहेबांनी त्यांना बसवलं आणि त्यांच्यासहित मी सर्व सचिवांना आणि विषयावर सगळे कलेक्टरना एक साधा प्रश्न विचारला होता की भारतात कोणत्या कोणत्या राज्यात मराठा समाजाचा OBC समावेश आहे, तेवढी माहिती तुम्ही द्यावी. तुम्ही माहिती दिली तर मुख्यमंत्र्याला निर्णय घ्यायला मदत होईल. आम्ही तुम्हाला 2 मिनिटं देतो, कारण एवढ्या वर्षाचा आमचा अनुभव आहे. 2 मिनिटात कोणत्या अधिकाऱ्याने प्रशासनाने उत्तर दिले नाही मलाच द्यावं लागेल. आंध्र प्रदेशमध्ये मराठा, आता आम्ही तिथून आलो. दुसरं सांगितलं की 2014ला तेलंगणा राज्याची निर्मिती झाली, 2000 आत्ताची गोष्ट आहे. मग तेलंगणा राज्याची निर्मिती आंध्रातून वेगळं झालं तर तेलंगणाने काय केलं, SC ST OBC ज्या याद्या आंध्रात होत्या त्याच तिथली तेलंगणात लावल्या.
तेलंगणा.
मग तेलंगणात लावल्यामुळं काय झालं, तिथं मराठा पण OBCत आला. कर्नाटक राज्यात मराठा OBCत आहे, तामिळनाडू राज्यात मराठा OBCत आहे, तामिळनाडूच्या राज्यात केंद्रात पण मराठा OBCत आहे. आणि आमचं तंजावर घराणं हे तामिळनाडूत येतं. ते राजे येऊन आमच्या वेरूळला सांगतात आम्ही आरक्षणात आहे आणि आम्ही केंद्राच्या सुद्धा आरक्षणात आहे. पॉंडेचेरी कुठं आहे? सेंट्रलचं आहे, त्याच्यात सुद्धा आम्ही आरक्षणात आहे. आमचा पॉंडेचेरीचा एक जिल्हा आमचा केरळमध्ये येतो, तिथं पण मराठा समाज OBCत येतो. म्हणजे साऊथमध्ये आम्ही सगळीकडे OBCत होतो. पण एकही प्रशासनाच्या माणसाने उत्तर दिले. पण मुख्यमंत्र्यांना आम्ही मानावं लागेल आभार. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्या दिवशी तुम्ही एक नवीन विषय आमच्याकडे घेऊन आलेला आहे.
तुमच्या या विषयावर आपण एक समिती नियुक्ती करून, मग पहिली समिती आमची झाली मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली पहिली समिती नियुक्ती केली 29 मेला 2023ला. आणि ह्या समितीला 30 दिवसाची मुदत दिली. ह्या 30 दिवसात काम करेल आणि त्यांचा अहवाल दिले ना, आम्ही जे कागद दिले त्याचा अभ्यास करेल, त्याचा अहवाल आल्यावर आपण निर्णय घेऊ म्हणे. आणि समितीची घोषणा हाऊसमध्ये केली सर eknath shinde साहेबांनी. या समितीने कामच नाही केलं. मग नंतर पुन्हा मुख्यमंत्र्याची 8 सप्टेंबरला बैठक झाली, आम्ही तेच सांगितलं. मग मुख्यमंत्र्याला आम्ही सांगितलं, साहेब पहिल्या बैठकीला आम्ही एवढं तुम्हाला कागदपत्र दिले, मराठवाड्याचा विषय सांगितला, तुम्ही समिती तुमचं दुर्लक्ष झालं म्हटलं साहेब, समाजाच्या विषयात असं नाही चालत. तुम्ही एखादा निर्णय घेतला, समिती नियुक्त केली, तुम्ही कोणत्या मंत्र्यांना तुम्ही अधिकार दिले पाठपुरावा करायचा? अजिबात दिलं नाही. कोणत्या अधिकाऱ्याला सांगितलं का? तुम्ही दिलं असतं तर त्यांनी काम केलं असतं. त्यांनी पूर्ण बैठकीमध्ये स्पष्टपणे मान्य केलं, माझं हे चुकलंय. आज मी पुन्हा एक तुमच्या समोर डिक्लेअर करतो, न्यायमूर्ती संदीप शिमित कोण हायकोर्टाचे जज आहे आणि त्यांचे सदस्य सचिव आमचे विभागीय आयुक्त होते, अशी समिती नियुक्ती केली. त्यांच्या समोरही आम्ही जालन्याला बाजू मांडली. हे जी आत्ता तुम्हाला जी सांग हीच बाजू मांडली. त्यांनी अहवाल सरकारला दिला. कुणाला दिला? सरकारला दिला. आणि ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलाचं दुसरं उपोषण 17 दिवसाचं उपोषण होतं, उपोषण सोडायला गायकवाड जे आयोगाचे अध्यक्ष होते माझे, ते सुक्रे, हे दोघं म्हणजे पहिले दोन जे न्यायमूर्ती राहिलेले ते उपोषण सोडायला आले. आणि ह्या वेळेस आमच्या मराठवाड्याची मागणी मान्य झाली होती. पण मनोजराव आमच्या जरांगे पाटलांनी काय केलं, मराठवाड्याचा विषय सुटत असताना सोडवला नाही. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्या. त्यानंतर तो विषय सगळे सोयऱ्याचा पण आला आणि सरसकट आली.
सरसकट मागणी पुन्हा.
जी मागणी प्रामुख्याने कागदपत्रावर होती ती मागणी सोडवली सरकारने आणि मनोज जरांगेने सोडवली नाही. ती विषय न सोडवता वाढवून टाकला. सुप्रीम कोर्टाने नाकारलं की महाराष्ट्रातील मराठ्यांना सर आरक्षण द्या, ओबीसीत घाला, नाकारलं ना. तुम्ही कशी काय करू शकता पुन्हा मागणी? मी तर बिलकुल करू शकत नाही, कारण मला माहिती सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर तुम्ही तुमच्या हाताने मराठवाड्यातील मराठ्यांचं भलं होणार होतं ते झालं नाही. आता तुम्ही सगळे सोयरे म्हणतात, सरसकट म्हणतात, हे काय होणार आहे का? अजिबात नाही. का नाही? सर्व राजकीय पक्षांची भूमिका सर्व महाराष्ट्रातील मराठ्याला आरक्षण देण्याची नाहीच आहे. आणि आज तुम्ही सांगताय, आज जे दौरे, आज तुमच्या पश्चिम महाराष्ट्रात दौरा आहे चालू आहे, सगळे त्यांनी निघण्याच्या परी डिक्लेअर केलं की ज्यांना ज्यांना उभं राहायचं त्यांचे फॉर्म भरा, हे करा, माहिती माझ्याकडे द्या. एक तर माझं चुकत असेल किंवा मनोजचं चुकत असेल, काहीतरी चुकत असेल म्हणूनच मागणी पूर्ण होत नाही ना. म्हणून मी आज तुम्हाला काय सांगतोय की मनोज करत नसेल तर आम्ही मराठवाड्याची मागणी करतो. म्हणून आम्ही सरकारला पर्याय दिला. सगळे सगळे राजकीय पक्ष एकमेकावर ढकलू राहिले. सत्ताधारी पहिल्या वेळेस असं म्हणतोय की विरोधी पक्षाला विचारा त्यांची मराठा समाजाच्या विषयी आरक्षणाची भूमिका काय.
आणि सगळं संभ्रम निर्माण झाला सर्व राजकीय पक्षात. मुख्यमंत्री स्वतः संभ्रमित झाले, देवेंद्रजी झाले. का झाले की मनोजराव पूर्ण महाराष्ट्राची मागणी करतोय, सगळे सोयरे म्हणजे सगळे महाराष्ट्रातले आले. अहो याच्यात तुम्ही बारकाईने विचार केला, सगळे सोयरे म्हणजे जे आमचे महाराष्ट्रात नाही दुसऱ्या राज्यात राहतात ते पण आमचे सगळे सोयरेच आहे ना. किंवा माझा सगळा सोयरा एखादा आता परदेशात गेला असेल, दुसऱ्या देशात गेला असेल, त्यालाही आरक्षण मिळेलच ना. मग हा लहान समाज सगळा भयभीत झाला ना. आणि दुसऱ्या त्यांनी नवीन एक अडचण आली, हे मराठ्यांचं तर होऊन जाईल, मग SCची पोरगी कुणी केली त्याचे सगळे सोयरे होतील, त्यांनाही अडचणी निर्माण होतील. हे सगळं संभ्रम निर्माण झाला. म्हणून मी काय म्हणलो, कोणत्याही राजकीय पक्षाने संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करू नका. कागदपत्री आमची मागणी काय आहे, मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या. आता ह्या समितीतर्फे आमच्याकडे 1 लाखाच्या वर प्रमाणपत्र दिल्या गेलेले आहे, 1 लाखाच्या वर दिल्या गेलेले आहे.
ते व्हॅलिड आहेत का? पण बऱ्याच ठिकाणी भरती प्रक्रिया असेल, नोकरीचे विषय असेल तर अडचण निर्माण होते.
व्हॅलिडची प्रक्रिया चालू आहे. नाही नाही, आत्ता मुख्य झाल्या होत्या. माननीय मुख्यमंत्र्यांनी 6 महिन्याची मुदत देऊन टाकली. ज्यावेळेस प्रमाणपत्र निघतं व्हॅलिड होतं, त्याला वेळ लागते प्रक्रियेला. पण तुम्ही जसं सांगितलं विद्यार्थ्यांना अर्जंट काही असतं, पोलीस भरतीला अर्जंट, माननीय मुख्यमंत्री 6 महिन्याची मुदत दिली आम्हाला. म्हणून आम्ही काय सांगतो की हा मुख्यमंत्री असा मिळाला एवढ्या यशवंतराव चव्हाणापासून आत्तापर्यंत की ज्यांनी काहीतरीच मराठा विषयाची भूमिका घेतलेली आहे. न्यायसंगत आमच्या मराठवाड्याची भूमिका घेतल्यानंतर समिती नियुक्त केली, समितीने काम केल्यानंतर ज्याच्या नोंदी सापडल्या त्यांना मिळू राहिल्या आहे. पण माझं मत काय आहे, आजही मनोज जरांगे पाटलांनी राजकारणाच्या नादी न लागता समाजाचा बारकाईने विचार करावा. समाजा
मराठवाड्याचा तोटा झाला का
हो, हे 10 महिन्या
जरांगेंमुळे? ते बोलताना असं म्हणाले होते की मी OBC आरक्षण मला मिळत होतं, पण मी मुद्दामून घेतलं नाही, कारण की माझा बाकी ठिकाणचा दुसरा भाऊ, एक भाऊ सुखी एक भाऊ दुखी मी बघू शकत नाही.
हां समाज हां 100% नुकसान झालं. 10 महिन्यापूर्वीच मराठवाड्यातील सर्व मराठा समाज ओबीसीत गेला असता. 10 महिन्यापूर्वी गायकवाड आयोग आणि सुक्रे आयोगाचे ते अध्यक्ष न्यायमूर्ती आले होते ना, त्याच वेळेस मागणी आमची पूर्ण झाली होती ना. त्याच वेळेस तर मनोजरावांनी हे नाकारलं.
याच्या मागे कोणी आहे का? ते वैयक्तिक कसं आहे? तुम्ही तर जुने सहकारी राहिलेला.
नाही नाही, मी मनोजला जेवढं ओळखतो, चांगला तो माणूस आहे म्हणून तर मी त्याच्यासोबत आहे हो. मला सांगा ना, मी माझा विषय सामाजिकदृष्ट्या मनोजच्या हातात दिला, समाजाचा म्हणूनच दिला ना. आता तो त्याच्यात पात्र निघाला नाही तर मी काय करू? मग तो नाही निघाला असेल तर ही जबाबदारी आम्ही स्वतःहून शासनाला सांगतो की तुम्ही मराठवाड्यात मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र त्या विषय संपवून टाका. आम्हाला राजकारण करायचं नाही. आज क्लिअर सांगतो, आम्ही 30 वर्षापासून पाहतो, त्याच्या पहिले आम्ही राजकीय जीवन पाहिलेलं आहे. सत्ता येत राहतात, जात राहतात. ज्या राजकीय पक्षाने आमची मागणी एवढ्या वर्षानंतर 60 पासून धरू आपण, आज 60 वर्ष 64 वर्ष जातात, आमची मागणी 64 वर्षानंतर मान्य केली समजा ह्या सरकारने, eknath shinde साहेबांनी, आम्ही स्पष्टपणे तुमच्या समोर, मराठा समाजासमोर, सगळ्यांसमोर भूमिका डिक्लेअर करतो. तुम्ही आमची मागणी केली तर आम्ही सर्व समाज तुमच्यासोबत राहायला तयार आहे. म्हणजे काय, आम्ही तुम्हाला मतदान करायला तयार आहे.
पण आमची मागणी काय? आमच्या सरसकट मराठ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र द्या, ते आज 1 लाखाच्या वर तुम्ही दिलेलंच आहे. दुसरं यांच्या आमचा अनुशेष पण भरून काढा. त्यावेळेस आम्हाला आरक्षण मिळालं असतं तर अनुशेषाचा प्रश्न नव्हता. आणि महाराष्ट्र सरकारने सुशीलकुमार शिंदे असताना अनुशेष SC समाजाचा भरलेला आहे, तसं आमचंही भरून द्या ना. मला हेच कळतं की आज मुख्यमंत्र्यांनी निर्णय काय घेतील, फक्त मराठवाड्याला न्याय देतील, आम्ही ते मान्य करायला तयार आहे, आम्ही तुमच्या सोबत राहायला तयार आहे मतदानाने.
पण तुम्ही कसं कन्व्हिन्स करणार आता? आता मनोज जरांगेंचं म्हणजे तुम्ही बघितलं सगळीकडे.
हां, हे बघा, समाजाची मागणी काय आहे, किशोर चव्हाण असेल किंवा मनोज जरांगे असेल किंवा अजून कोणत्या व्यक्ती असेल, आमच्या समाजाला न्याय मिळाला तर काय समाज काय म्हणेल, आम्ही समाधानी आहोत, बरोबर आहे. मग इथं मनोज काही म्हणत असेल किंवा किशोर चव्हाण चुकीची भूमिका म्हणत असेल किंवा मनोजही राजकारणाच्या नादी लागत असेल तर समाज काही नाही करणार. कारण आमचं आरक्षण आम्हाला मिळालं आणि येणाऱ्या काळात आम्हाला अनुशेष भरून काढून घ्यायचा आहे, कुणाकडून, सरकारकडून, म्हणून आम्हाला सरकारबरोबर राहावंच लागणार आहे. आणि आता अनुशेष भरू शकत नाही, कारण आता वेळ कमी आहे ना. आता फक्त निर्णय झाला. आणि हे सांगतो, आज एका कॅबिनेटचा निर्णय आम्हाला आहे, काय याच्यात काही विधानसभेत जायची नाही, चर्चा करायची नाही, विधानसभेचं अधिवेशन घ्यायचं काही गरज नाही. कारण मराठवाड्यात मराठी आरक्षण मागतात का? नाही. तिथं असताना आरक्षण होतं आणि एवढ्या वर्षानंतर त्यांना न्याय द्यायचा आहे आपल्याला, एका कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय होऊ शकतो. आणि अनुशेषाचा नंतर मुद्दा आहे. मला सांगा ना, अनुशेष सरकार भरून काढत असेल तर आम्हाला तर आशा ठेवाच लागेल ना. मग एवढे सरकार आम्ही पाहिले 60 वर्षात, यांना अजून एक वेळ यांच्या अंगावर गुलाल टाकून देऊ आणि आमचा अनुशेष भरून काढून, म्हणजे आम्ही क्लिअर भूमिका आम्ही डिक्लेअर केलेली आहे की ह्या सरकारबरोबर आम्ही राहायला तयार आहेत. तुम्ही आमच्या मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊन टाका आणि येणाऱ्या काळात आमचा मराठवाड्यातील मराठा समाजाचा अनुशेष भरणार आहे एवढंच सांगा, आम्ही तुमच्यासोबत राहायला तयार आहे. मग आम्हाला आता तो मनोज म्हणतो मी सिनियर आहे, मग मनोज तुम्हाला कधी तिकीट द्यायला बसला ना. आज मनोज समजा मला स्वार्थ साधायचा, बाकीचे स्वार्थी लोक नादी लागले, एक उदाहरण मी देतोय, मनोज मुख्यमंत्री झाला तर मी तर आमदार होऊन जाईल, न लढता मंत्री होऊन जाईल, काही ना काही होईल ना. पण मला माहिती त्याच्यात समाजाचं भलं होणार नाही, माझं किशोर चव्हाणचं भलं होईल, समाजाचं वाटोळं होईल. मनोजचं आंदोलन हे सामाजिक असताना राजकीय क्षेत्राकडे गेलेले आहे. ज्यावेळेस राजकीय क्षेत्राकडे जातो तर तुमची भाषा बदलते, तुमचे बोलण्याचे टोनिंग बदलतात, विषय बदलले हो तुम्ही. मनोजरावनी तर विषय बदलले ना. मनोजराव तर माणूस मराठा समाजासाठी चांगला आहे, संघर्ष केला म्हणूनच समाज त्याच्या पाठीशी आहे ना, म्हणून मी माझा विषय दिला होता ना. पण तुम्ही भरकडले, राजकारणाकडे चालले तर प्रश्न सुटणार नाही. म्हणून मी बोलतोय. आज मी समजा बोलतोय तुमच्या माध्यमातून समाजाशी बोलतोय, मी का पागल आहे का समाजाच्या काही लोकांचे बोलणं ऐकून घ्यायला? आता हे बोललोय म्हणजे समाजाचा वाईटपणा घ्यायचाच आहे ना, अज्ञानी लोकांचा वाईटपणा मी घेणारच आहे, पण मी स्वखुशीने घ्यायला तयार आहे ना. माझ्या समाजाचं भलं होत असेल त्या मागणीने नाही तर मग किशोर चव्हाणची मागणी चुकीची सांगून द्या मनोजरावनी. मी जे बोलतोय ना, आज मनोजला आव्हान करतोय, किशोर चव्हाणची मराठवाड्याची भूमिका नव्हती हे सांगायचं तुम्ही. हो, मी निवेदन लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्याचं, मनोजची सही मी केलेली आहे. मनोजची सही, कारण मनोज इकडे होता, मी तिकडे होतो, मुख्यमंत्री राम कुरणकर माझ्या बाजूला होता, त्याची सही मी केलेली आहे. म्हणून मनोजला आम्ही विनंती करतोय की तुझ्या हाताने काम होऊ दे, तू एवढा संघर्ष केला, शरीराचा त्याग केला, उपोषण केले ना, मग तुझ्या हाताने मराठवाड्यातील मराठा समाजाचं भलं होऊ दे ना, आम्हालाच आनंदच आहे ना. आम्ही काय म्हणतो, आम्ही ह्या विषयाच्या पाया झालेलो आहोत, तुम्ही कळस व्हा. पण ह्या प्रसिद्धीचा रोग ज्यांना लागला त्याच्या मागण्या बदलत असतात, तो राजकारणाकडे जातो, येणाऱ्या काळात तो संपून जातो, समाज जशाचा तसा भिकेला लागून जाईल. आणि आमच्या तुम्ही जसं आत्ता म्हणलंय दोन समाजात वाद, आमच्या मराठवाड्यात तुम्ही बारकाईने पाहिजे गरिबी किती आहे, मग एवढं त्यांनी भान ठेवून समाजाची मागणी व्यवस्थित करावी अशा शेवटची त्यांच्याकडे आम्ही मागणी करतो. त्यांच्याकडेच मागणी करणार ना, तो समाजाचा नेता आहे ना, समाजाचा नाही आंदोलनाचा नेता आहे तो. त्यांनी मुख्यमंत्र्याला सांगितलं की आमची आज मराठवाड्याची मागणी करत लगेच होऊन जाईल, मला बोलायची गरज नाही.
पण हे प्रकरण, हा विषय काही थांबताना दिसत नाही सध्या तरी.
नाही आता थांबेल, त्यांनी नाही केल्या आम्ही स्वतः करणार. आम्ही स्वतः पुढं झालेलो, त्या विषयाचं नेतृत्व मी करत होतो, आंदोलनाचं नेतृत्व मनोज करत होता. त्यांनी आंदोलन भटकवत असेल तर ती जबाबदारी माझी आहे. मी येऊन पुढं मराठवाड्याची मागणी करणार. आमचे मराठवाड्याचे समाजाचे, मराठा क्रांती मोर्चाचे विविध संघटनाचे लोक आमच्यासोबत राहणार. आम्ही स्वतः सरकारला मागणी करणार आणि सरकारने ती मागणी करा आणि मनोजला करू द्या. सगळे सोयरे करायचे, तू सगळे सोयरे कर, सरसकट करायचं सरसकट कर, तुला राजकारण करायचं तर राजकारण कर. आम्ही काय करणार? लोकशाही सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, तुला स्वातंत्र्य आहे, आम्हाला स्वातंत्र्य आहे. तुला समाजाचं भलं करायचं तर आम्हालाही भलं करता येईल ना. आम्ही आणि समाज पाहिजे कोण भलं करतो आणि कोण करतं, आणि आम्हाला काहीच नाही पाहिजे ना. आज समाजाचं मान्य झालं, आम्ही सुखी, समाज सुखी, धन्यवाद.
तुमचं मराठा तरुण जे आहेत त्यांना काय आव्हान आहे आता?
जवळपास 300च्या जवळ आत्महत्या होत आलेल्या आहे. आमच्याकडं मुलांनीच केलं आहे, मुलींनी केल्या, पालकांनी सुद्धा आत्महत्या केल्या. मला हेच म्हणायचं आहे, हेच प्रश्न सुटला नाही तर ही आत्महत्या वाढतील. मग याची जबाबदारी कुणाची? आंदोलनकर्त्याचीच राहील ना. म्हणून आंदोलनाचा नेता आहे तर त्याच्यावरच राहणार आहे, माझ्यावर थोडी राहणार, मी थोडी नेता आहे. जसं आता मराठवाड्याचा सुटत होता त्यांनी सोडवला, असं समजा तर आत्महत्या घ्या, आत्ता जे आत्महत्या झालेलं आहे ते झालंच नसतं ना, आणि याच्या पुढे जे आत्महत्या होईल त्याला जबाबदारी कोण? म्हणून आम्ही मनोजला विनंती करतो, चार चार वेळेस विनंती करतोय, तर बाबा तू सोड ते राजकारणाचा नाद, तू मुख्यमंत्र्याकडे मराठवाड्याची मागणी कर, मराठवाड्याचा प्रश्न सोड, तू आरक्षणाचा कळस हो आणि तुझ्या अंगावर गुलाल, तू समाजाच्या अंगावर गुलाल फेक आणि आम्ही दुरून आनंदी राहू. किंवा मराठवाड्याची मागणी पूर्ण होऊ शकते काय? युवकांनी ठरव, तुम्ही भविष्य आहे, येणाऱ्या काळात समाजाचं काम तुम्हालाच करणं आहे ना, आम्ही थोडी करणार आहोत. 30 वर्ष झालं, अजून काय करणार आम्ही लोक? तुम्ही करणार, मनोज किती दिवस करणार त्याच्या येणाऱ्या काय? म्हणून युवकांना काय तरक बोलण्यावर कोणाच्या जाऊ नका, अभ्यास करा, तर्क विचारा, कायदा काय म्हणतो, राजकीय पक्ष काय म्हणतात. सर्व मराठ्याला महाराष्ट्रातील आरक्षण द्यायला तयार नाही, मग कोण देव वरतून येणार आहे का आरक्षण द्यायला? नाही.
राजकीय पक्ष म्हणण्यापेक्षा म्हणजे मुळात संविधानिक गोष्ट आहे का ते, हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
हा
कारण की या राजकीय पक्षाला आरक्षण द्यावं म्हटलं तरी त्यांच्या हातात नाही येते, केंद्रातूनच आपल्याला तो कायदा.
नाही नाही, आत्ता टक्केवारी वाढवायची असेल तर तो केंद्राचा विषय. आम्ही तर म्हणतो ना मग, जसं आज जे 50च्या वर सुप्रीम कोर्टाने काय आरक्षण नाकारलं, त्याचा प्रमुख मुद्दा की 50% मर्यादा इंदिरा साहनीच्या केसमध्ये, आपलं झालं तो 60.
बरोबर
आता आर्थिक निकषाचे आरक्षण समजा आत्ता झालं समजा हे, तर तो मुद्दा आता चर्चेत आला तर तो होऊ शकतो. मग ही टक्केवारी वाढली तर ठीक आहे, नाही टक्केवारी वाढली तर ते टिकणारच नाही ना आपलं. जसं आता हे 10%, आत्ताच उदाहरण सांगतो, नितीश कुमारने आरक्षण दिलं होतं, आत्ताच ताजं उदाहरण, हे मोदी सरकार आल्यानंतर ते उडालं ना वरचं.
हो, निवडणुका झाल्यावरती बरोबर ते.
लोकसभेचे इलेक्शन झाले, लोकसभेचे इलेक्शन काढून घेतले नितीश कुमारने, वरचं आरक्षण उडालं. मग हे महाराष्ट्राचं वरचं कसं काय राहणार, हे पण उडणारच आहे ना. म्हणून मी काय म्हणतो मनोजरावला की महाराष्ट्रातील मराठा जो आहे तो 80% मराठा OBCतच आहे. विदर्भात आमच्या 99%, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातला काही भाग, आणि जे काही जे राहिले असेल आमचे मराठे मराठवाडा सोडून त्यांच्यासाठी 10%. मनोजराव तुम्हाला अजून एक सांगतो, समाजाला तुम्हाला अजून एक सांगतो, हे 10% उडाले नंतरही त्यांच्यासाठी EWS आहे, पण मराठवाड्यासाठी काहीच नाही. आम्ही हक्काचं आमचं आरक्षण मागतोय आणि आमचा अनुशेषाचाही मुद्दा आहे. इथंच आमच्या मराठा समाजाची प्रगती होईल. ज्या आमच्या आत्महत्या झाल्या 60 पासून तो 24 पर्यंत, त्याची भरपाई आमची अनुशेषातूनच होऊ शकते. म्हणून आमची इच्छा काय आहे की मनोज आज आंदोलनाचा नेता आहे ना, त्या नेत्याच्या हातानेच व्हावं ना. मी स्वतः मागणी करतो ना, मनोज रावने ही मराठवाड्याची मागणी करावी, मुख्यमंत्री मान्य करायला तयारच आहे ना. आता या नेहमीच म्हणतात 29 तारखेला बैठक घेऊन समाजाचा ऐकून भूमिका डिक्लेअर करणार तिने. आणि दौऱ्यात काय म्हणून राहिले, फॉर्म करा. दौऱ्यात निघण्याच्या पहिले काय म्हणता, उमेदवार उभं करणार आहे, अपक्ष करणार आहे, ज्यांना उभं राहायचं फॉर्म करा. म्हणजे तुम्ही पहिले डिक्लेअर केलं आणि 29ला काय बोलणार आहे. आणि यांच्या पाय मागच्या मिटिंगचा अनुभव आम्हाला सगळं माहिती ना.
धन्यवाद सर, TOD मराठीशी सविस्तर आपण या चर्चासत्रात भाग घेतल्याबद्दल धन्यवाद. पाहत राहा times of democracy TOD Marathi.
धन्यवाद.